और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. गुरुवार सत्तावीस जून वीसशे चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार मध्यवर्ती कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी, पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पार्लमेंटरी बोर्ड सदस्य तथा ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष श्री राजापूरकर यांनी महत्त्वाच्या विषयावर पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्लमेंटरी बोर्ड सदस्य तथा ओबीसी विभाग प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर म्हणाले की राज्यात एकीकडे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन सुरू आहे, त्यानंतर आता ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून आंदोलन केले जात आहे. हे आंदोलन सांभाळताना सत्तेतील लोक समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यात सरकारची भूमिका महत्त्वाची आहे. सरकारने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, पण यात संशय येत आहे की ओबीसी आणि मराठाच्या मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी सरकारची भूमिका संशयास्पद आहे, कारण ते जातनिहाय जनगणना करत नाहीत. जातनिहाय जनगणना संदर्भात आम्ही वारंवार भूमिका स्पष्ट केली आहे, मात्र सरकारच्या वतीने जातनिहाय जनगणना करण्यावर सरकारकडून कुठलीही भूमिका स्पष्ट करण्यात येत नाही. जातनिहाय जनगणना व्हावी म्हणून आंदोलन करत आहोत. जातीनिहाय जनगणनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केले जाणार आहे. तसेच अधिवेशनादरम्यान राज्य सरकारला विधानसभेत जाऊन घेरावा घालण्यात येईल. ओबीसी डीएनए आहे असे म्हणणाऱ्या फडणवीस यांच्या वक्तव्याचा ओबीसी सेलच्या वतीने निषेध व्यक्त केला जात आहे. कारण जेव्हा ओबीसी आरक्षणाविषयीची भूमिका घेण्याचा मुद्दा येतो तेव्हा ते बोलत नाहीत. आरक्षणाच्या मुद्द्यावर फडणवीस नेहमीच वेळेनुसार वेगवेगळे वक्तव्य करत असतात. ओबीसी सेलच्या वतीने देवेंद्र फडणवीस यांना अधिवेशनादरम्यान घेरावा घालण्यात येणार आहे असे राज राजापूरकर यांनी सांगितले. सदर बैठकीचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर सरचिटणीस सचिन गायकवाड यांनी केले. शहर कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस प्रशांत सपकाळ, ओबीसी विभाग शहराध्यक्ष भाई विशाल जाधव, उपाध्यक्ष सागर भुजबळ, विधानसभा अध्यक्ष संतोष माळी, बिरुदेव मोटे, किरण ठोंबरे, अनिल भोसले, विवेक विघाते आदी उपस्थित होते.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज ओबीसी सेलचे महाराष्ट्राचे सन्माननीय अध्यक्ष राज राजापुरे साहेब,
राजापूरकर.
राजापूरकर साहेब यांचं या औद्योगिक नगरीत स्वागत झालेलं आहे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करावं. एक नवं नेतृत्व खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. मी त्यांची भाषणं मध्यंतरी मुंबईला आलो होतो त्यावेळेस मी राज सरांचं भाषण ऐकलं. अतिशय प्रगल्भतेने ते आपले विचार मांडत होते आणि अतिशय वैचारिक सिद्धांत, एक वैचारिक जडणघडण कशाला म्हणतात आणि समाजाप्रती, या देशाप्रती, त्यानंतर ओबीसी प्रती असलेला त्यांचा दृढ अभ्यास, प्रचंड आत्मविश्वास आणि काम करण्याची राज सरांची जी हातोटी, जी सचोटी, ती निश्चितपणे येणाऱ्या पिढीने घ्यावी. एवढं चांगलं वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व याचा त्रिवेणी संगम म्हणजे राज सर आहेत असं मी या ठिकाणी निश्चितपणे म्हणू शकतो. आज या ठिकाणी ते ओबीसी सेलचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी ते आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ते दौरे करत आहेत. या दौऱ्यातून सामाजिक एकता, सामाजिक बांधिलकी राखण्याचा ते कसोशीने प्रयत्न करीत आहेत.
हा बोला.
आणि आदरणीय शरदचंद्र चंद्रजी पवार साहेबांनी जो सिद्धांत दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे तंतोतंत पालन करून त्यांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात केलेली आहे.
जुन्या नाही, जुन्या त्या आंबेडकर चौकात आहे, आंबेडकर चौकात. थोडा पुणे नाही, पिंपरी चांदवड जातो आपण चौक.
त्यांनी या पिंपरी चिंचवड शहराला विशालजी जाधव सारखा अतिशय युवा नेता दिलेला आहे, एक युवा ओबीसीचं नेतृत्व दिलेलं आहे.
गावात चालू झालं का बॉक्स हॉटेलच्या बाजूला मंदिर शनिवारी नाही का?
विशालजींबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो की अतिशय प्रगल्भ आणि अतिशय अभ्यासू हे व्यक्तिमत्व आहे विशालजी जाधव.
शनिवारी दोन बावीस बावीस.
आणि त्यांनी या शहरामध्ये ओबीसीची ज्या पद्धतीने मोठ बांधलेली आहे, ओबीसीचीच नव्हे तर मी तर म्हणेल की समाजातल्या या पिंपरी चिंचवड शहरातल्या प्रत्येक स्तरातील व्यक्तीला त्यांनी एका माळेमध्ये बांधण्याचं खूप महत्वाचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. हे अतिशय चांगलं नेतृत्व विशालजी जाधव आहेत. त्यानंतर आमचे सन्माननीय कार्याध्यक्ष तायडे साहेब आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. त्यानंतर आमचे गोल्डमॅन प्रशांतजी आहेत, त्यानंतर आमचे सोनवणे साहेब आहेत. सर्वांचंच या ठिकाणी मी अगदी मनापासून स्वागत करतो. आणि मी सरांना सांगतो की ज्यावेळेस साधू संत घरी येतात तो दिवाळी दसरा असतो आणि आमच्यासाठी तुमच्यासारखे प्रगल्भ नेते आमच्याकडे येत असतात आणि तुमच्या विचाराची शिदोरी आम्ही आमच्या हृदयामध्ये ठेवून आमच्या जीवनाचा प्रवास करत असतो. हीच खऱ्या अर्थानं आमच्यासाठी दिवाळी आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये. तर मी आपलं परत एकदा अगदी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि सन्माननीय व्यासपीठावरील मान्यवरांना, विशालजींना, त्यानंतर तायडे साहेबांना, त्यानंतर आमचे प्रशांतजी साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण राज सरांचा या ठिकाणी सत्कार करावा. शाल आणि श्रीफळ देऊन
सत्कार करून घेतो, तुम्हाला फोटो पण
पत्रकारांशी बोलणं करून
त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
तुमच्याकडे फोटो पण येईल. एक सत्कार करून घ्या.
आणि खरंच हा अतिशय अविस्मरणीय क्षण तुमच्या माझ्या साक्षीने या ठिकाणी होत आहे.
गुच्छ दे ना. तुमचं असं द्या, तुम्ही गुच्छ द्या.
या विशाल,
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी या आपल्या प्रमुख अतिथींचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
धन्यवाद.
यांचा या ठिकाणी सन्मान आपण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने या ठिकाणी करत आहोत.
मुलाखत नाही आता, प्रेसच घेऊ.
राजापूरकर साहेब, काय सांगाल जी जो संशय तुम्ही अ, व्यक्त केलाय, नेमकं काय तुमची भूमिका आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस यांच्या अंकुशाखाली मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावरती जो दबाव निर्माण होत आहे आणि त्या पद्धतीतून ज्या पद्धतीने एक खोटारडेपणा आज या महाराष्ट्रासमोर उघड आलेला आहे, तो महाराष्ट्रासमोर उघड करण्यासाठी त्यांचा डीएनए रिपोर्ट म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा डीएनए रिपोर्ट महाराष्ट्रासमोर उघड करण्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहोत. जातीने जनगणना अखंड महाराष्ट्र अखंड महाराष्ट्रामध्ये देशामध्ये व्हावी यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी जातीय जनगणनेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल आंदोलन करणार आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये विधान भवनावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेल हल्लाबोल करणार आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि यासोबतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील घेराव घालणार आहे. या संदर्भातल्या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी आलो होतो. एक डीएनए टेस्ट रिपोर्ट आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मिळाला असेल, मी दाखवून देतो की त्या डीएनए टेस्टच्या रिपोर्टच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे किती खोटारडे आहेत, किती फसवणारे आहेत, किती अत्यंत लबाड आणि अत्यंत धूर्त आहेत हे त्या फडण हे त्या रिपोर्टच्या माध्यमातून समोर आलेलं आहे. आणि आता महाराष्ट्रासमोर देवेंद्र फडणवीसांचा हा डीएनए रिपोर्ट आमचा प्रत्येक कार्यकर्ता घेऊन जाईल या आशेने मी आलो.
अ, ज्या पद्धतीने छगन भुजबळ आधी ओबीसीची भूमिका मांडत होते, कुठेतरी त्यांची गळचेपी होते का सरकारमध्ये, त्यांनी बाहेर पडावं का, असं काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांनी बघा, असा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी ज्यावेळेला शिवसेना सोडली होती आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले होते त्यावेळेला ओबीसीना आरक्षण देण्याच्या भूमिकेच्या माध्यमातून मंडल आयोगाच्या एका त्या निर्धारित भूमिकेवरती ते बाहेर पडले होते. पण आज ज्यावेळेला हाच ओबीसी रस्त्यावरती आलेला आहे, रस्त्यावरती उतरलेला आहे, त्याचं आरक्षण आज जे टिकत नाहीये, त्याचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे, अशा वेळेला जातीने जनगणना करणं हा अहम मुद्दा असताना भुजबळ साहेबांना त्या ठिकाणी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्यांच्या कॅबिनेटमध्ये आणि त्यांच्या पक्षामध्ये कुठलीही जागा दिली जात नाहीये, विचारलं जात नाहीये, त्यांना अक्षरशः चर्चेमध्ये देखील बसवलं जात नाहीये. त्यामुळे कुठेतरी भुजबळ साहेबांची कोंडी होते, त्यांचा श्वास गुदमरतोय, आणि त्यांचा जीव घुटमळतोय. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी त्यातून बाहेर पडावं, या सरकारमधून बाहेर पडावं आणि आपली स्वतंत्र भूमिका घ्यावी.
राष्ट्रवादीचे आता सध्या आठ खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून केंद्रात कशा पद्धतीने आवाज उठवणार?
आम्ही येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये आमचं एक शिष्टमंडळ दिल्लीला जाणार आहे. दिल्लीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून निवडून आले जे आठ खासदार आहेत त्या आठही खासदारांना आमच्या माध्यमातून आम्ही निवेदन देणार आहोत की देशाच्या संसदेमध्ये पहिल्या सत्राच्या या अधिवेशनामध्ये जातीय जनगणनेचा विषय त्या ठिकाणी पटलावरती आणावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये एक जनहिताचं देशामध्ये आंदोलन छेडण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू.
जरी केंद्राच्या अधिवेशनात आणि महाराष्ट्राच्या अधिवेशनात जर हे प्रश्न उपस्थित नाही झाले, पुढची भूमिका काय असणार?
जातीय जनगणनेसाठी रस्त्यावरती उतरू, चक्का जाम करू, आंदोलन करू. इतकंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी तहसील कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी पूर्ण महाराष्ट्रातलं पक्षाचं आमचं जे काही शिष्टमंडळ आहे ते शिष्टमंडळ एक दिवसाचं उपोषण करेल प्रत्येक कार्यालयाच्या बाहेर. आणि एवढं जर ऐकलं नाही तर मग हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही घेराव घालू आणि त्यांना त्या ठिकाणी मग मात्र त्यांची त्या ठिकाणी सोय नाही आणि गय नाही की जोपर्यंत तुम्ही आम्हाला जातीय जनगणना करत नाही तोपर्यंत तुमची त्या ठिकाणी सुटका नाही.
महाविकास आघाडीचे मित्रपक्षाचे शिवसेनेचे लक्ष्मण हाके हे उपोषण करतात ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात, तर त्याच्या बाबतीत आपण काय निर्णय घेणार?
तर लक्ष्मण हाकेंचा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न होता. शिवसेनेने कुठेतरी हा त्यांना निर्णय घ्यायला सांगितला किंवा भूमिका घेतली असातला भाग नव्हता ना. हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न होता की त्यांनी समाजाची भावना, समाजाच्या भूमिका लक्षात ठेवल्या आणि समाजाचं आरक्षणाला धक्का लागता का म्हणून यासाठी भूमिका घेतली. पण मला असं वाटतं की या अशा परिस्थितीमध्ये भुजबळ साहेब कुठेतरी कमी पडताना मला दिसले. भुजबळ साहेबांचा आत्मविश्वास कुठेतरी जातीय जनगणनेवरती डगमगताना मला दिसला. मला कमाल वाटते की ज्या भुजबळ साहेबांनी हरी नरके साहेबांना, स्वर्गवासी हरी नरकेंना घेऊन महाराष्ट्रभर देवेंद्र फडणवीस हे कसे धातांग धारांगपणे खोटं बोलतात, जातीय जनगणनेवरती कसे पलटवार करतात, कसे पलटी मारतात हे सांगितलं होतं. तेच भुजबळ साहेबांना आज मात्र जातीय जनगणनेवरती बोलताना कुठेतरी थाप लागत होती, कुठेतरी त्यांना त्यांचा जीव घुटमळ होता, दम घुटमळ होता. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांची कोंडी होते. भुजबळ साहेबांनी ओबीसीचा जर त्या ठिकाणी खरंच पुळका असेल आणि ओबीसीची बाजू असेल तर त्यांनी या ठिकाणी सरकारमधून बाहेर पडावं.
लक्ष्मण हाकेला आपला पाठिंबा आहे का?
माझा पाठिंबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये यासाठी आहे. माझा पाठिंबा मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आहे. माझा पाठिंबा धनगर समाजाला, लिंगायत समाजाला, मुस्लिम समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे. पण माझा पाठिंबा सगळा आणि माझी प्रमुख मागणी जातीय जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून या मार्गात ते सगळे आरक्षण न्यायिक पद्धतीने टिकतील असं मला वाटतं.
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक लागणार आहे, ओबीसीसाठी आपण किती जागा मागणार?
असं आहे की आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीमध्ये, पहिली गोष्ट म्हणजे आहे, जरा एक मिनिट, महाविकास आघाडीमध्ये ज्या ठिकाणी जो उमेदवार निवडून येऊ शकेल, जी जागा ज्या ठिकाणी निवडून येऊ शकेल त्या ठिकाणी ती सीट ही त्या पक्षासाठी दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून होत असताना ओबीसीला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सामर्थ्य मिळावं यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. पवार साहेबांची त्या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. ओबीसीला त्या ठिकाणी जे चांगले चेहरे असतील तर त्या ठिकाणी भूमिका उमेदवारी मिळावी असा आमचा प्रयत्न असणार आहे.
धन्यवाद.
Thank you.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.